नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा भाव. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे 9793 रुपये. 8 ग्रामसाठी झालेली आहे 78,344 रुपये. 10 ग्रामसाठी 97,930 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,79,300 रुपये. आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 11,969 रुपये. 8 ग्रामसाठी 95,752 रुपये. 10 ग्रामसाठी 1,19,690 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,96,900 रुपये. तर आता आपण जाणून घेऊ 22 कॅरेट, 24 कॅरेट म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट. 1 ग्रामसाठी रेट झालेला आहे 13,057 रुपये. 8 ग्रामसाठी 1,04,456 रुपये. 10 ग्रामसाठी 1,30,570 रुपये आणि 100 ग्रामसाठी झालेला आहे 13,05,700 रुपये. तर आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. आज 1 ग्राम चांदी तुम्हाला घ्यायची असेल तर रेट झालेला आहे 188 रुपये. 8 ग्रामसाठी झालेला आहे 1504 रुपये. 10 ग्रामसाठी झालेला आहे 1880 रुपये आणि 100 ग्रामसाठी 18,800 रुपये. तर मित्रांनो, अशाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.